नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
माजी आमदार सुनीलभाऊ भुसारा वडोली येथील देश सेवेतून निवृत्त सैनिक यांच्या सेवापूर्ती सोहळ्यात सहभाग. जव्हार तालुक्यातील वडोली येथील मेजर श्री चिंतामण नाथा भरसट ह चोवीस वर्ष सैन्य दलात काम करून सेवानिवृत्ती घेतली. जव्हारमध्ये जल्लोषात रॅली काढण्यात आली होती. सैन्य दलात ते हवालदार पदावर कार्यरत होते. आसाम, हिमाचल प्रदेश, सियाचीन, जम्मू काश्मीर, लडाख अशा बऱ्याच ठिकाणी त्यांनी देश सेवेसाठी काम केले. अभिमानाची गोष्ट म्हणजे चोवीस वर्ष काम केले, यामध्ये बरेचसे चांगले वाईट अनुभव आले. या सेवापूर्ती सोहळ्यानिमित्त माजी आमदार माननीय सुनील भुसारा साहेब, विक्रमगड सभापती कानोजा साहेब, सरपंच संदीप माळी साहेब, शिक्षक, ग्रामपंचायत सरपंच, सदस्य, वडोली गावचे ग्रामस्थ, महिला, नातेवाईक व मेजर याचा पूर्ण परिवार उपस्थित होते. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस, जव्हार तालुका, गणेश दळवी यांची रिपोर्ट.
आपल्या या जव्हार तालुक्याचे सुपुत्र, ज्यांनी गेली जवळपास चोवीस वर्ष आपल्या भारत मातेची सेवा या देशाच्या जम्मू काश्मीरपासून तर कन्याकुमारीपर्यंत जे अनेक आपले भाग आहेत, जिथं आपलं सैन्य दल देशाचं रक्षण करण्यासाठी छातीचा खोट करून उभा असतं, अतिशय दुर्गम, बर्फाळ आणि डोंगरी परिसरामध्ये जिथं श्वास घेणं शक्य नाही, जिथं ऑक्सिजनची कमी आहे, जेव्हा आपले लोक तिथे फिरायला जातात तर अनेकांना श्वास घ्यायला त्रास होतो, अशा ठिकाणी कित्येक वर्ष राहून आपल्या जीवाची पर्वा न करता आपल्या मातृभूमीची सेवा करण्यासाठी, तिचं रक्षण करण्यासाठी अहोरात्र डोळ्यात तेल घालून ज्यांनी काम केलं, असे आपणा सर्वांचे ज्येष्ठ बंधू, या भागाचे सुपुत्र, आपणा सर्वांचे लाडके, ज्यांच्या प्रेमासाठी आज आपण सकाळपासून त्यांच्या या सेवापूर्तीसाठी उपस्थित आहात, ते आपले सर्वांचे लाडके आदरणीय चिंतामण दादा भरसट यांच्या या सेवापूर्ती निमित्ताने विचारमंचावर उपस्थित विक्रमगड पंचायत समितीचे विद्यमान सभापती, माजी शिक्षण विस्तार अधिकारी, माजी शिक्षक आणि आपल्या सर्वांचे ज्येष्ठ नेते आदरणीय यशवंतजी कनोजा सर, ज्यांच्यामुळे हा जव्हार ओळखला गेला, ते आपल्या भारताच्या पॅरामिलिटरी कमांडो फोर्सचे कोबरा कमांडो माझे बंधू आदरणीय रामदासजी भोगाडे, आदरणीय यशवंतजी साठे, संदीप माळी सरपंच, सर्व सरपंच सदस्य उपस्थित माझ्या भावांनो आणि बहिणींनो, या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमासाठी आपण उपस्थित आहात. चिंतामण दादांनी केलेलं काम, आपल्या देशाप्रती असलेली त्यांची आवड, इथे अनेक आपले या भागातून, या तालुक्यामधून, आपल्या लगतच्या तालुक्यामधून, जिल्ह्यामधून आपले सुपुत्र देशाची सेवा करत आहेत. परंतु त्यांच्या एका नियमानुसार निवृत्तीनंतर, सेवापूर्तीनंतर या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमासाठी आपण सर्व जमला आहात. त्यांच्या कामाची पावती, त्यांच्यावर असलेलं प्रेम हे दाखवण्यासाठी आणि ते व्यक्त होण्यासाठी मी सर्वांचं त्या ठिकाणी अभिनंदन करतो, स्वागत करतो. सुनील पाटील साहेब आमचे सहकारी आहेत, त्यांचं नाव घ्यायचं राहिलं. आपल्या पंचायत समितीचे जे विस्तार अधिकारी आहेत, दोन शिक्षण संस्था त्यांनी सुरू केलेल्या आहेत, शाळा या भागातल्या मुलांना शिक्षण देण्याचं काम करतात. इथे अनेक मान्यवर आहेत की जे आपल्या शासनाच्या माध्यमातून, विविध विभागांच्या माध्यमातून या आपल्या राज्याची, आपल्या देशाची सेवा करत आहेत आणि या राष्ट्राच्या जडणघडणीमध्ये त्यांचा हातभार लागत आहे. अनेक सरपंच, सदस्य, ग्रामसेवक, तलाठी, पोलीस, अनेक लोक आपल्या आयुष्यामध्ये या भारत मातेची सेवा करतात. परंतु या सर्वांपेक्षा कठीण अशा सैन्य दलामध्ये ज्यांनी काम केलं आणि आपलं म्हणजे आपलं भाग्य आहे की ते आज आपल्यामध्ये आहेत, हे भाग्य फार कमी लोकांना लाभतं. कारण देशसेवा करताना अनेकांना आपल्या प्राणांची आहुती द्यावी लागते, परंतु नशीब आणि दैव बलोत्तर असलं तर माणसाच्या आयुष्यामध्ये अनेक चांगले प्रसंग येतात. त्यापैकीच हा एक प्रसंग आहे आणि काहीतरी पुण्याचं काम त्यांच्या हातून झालं असेल म्हणून हा एवढा मोठा भरसट परिवार आज या ठिकाणी उपस्थित आहे. आपल्या सौर गावचे ग्रामस्थ, सौर पंचक्रोशीतली मंडळी, मी बघतोय जव्हारमधून, मोखाड्यामधून, विक्रमगडमधून अनेक लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. दादांवरचं प्रेम, त्यांची आपल्या गावाप्रती, आपल्या या भागाप्रती असलेली एक तळमळ, शेवटी माणूस हा माणसाने जोडला जातो आणि अशा प्रसंगी ते प्रेम दिसून येत असतं. त्यामुळं कोणी किती पैसे कमवले, कोणी किती संपत्ती कमवली, यापेक्षा त्यांनी किती माणसं कमवली हा याची मोजदाद समाजामध्ये माणुसकीच्या रूपाने होते. आणि माणुसकी, प्रेम, जिव्हाळा, नाते, गोती, मैत्री या पलीकडे या माणुसकीच्या निमित्ताने सर्व परिवार, मित्र, आप्तेष्ट, सगळे सोयरे, नातेवाईक, मित्रमंडळी, आम्ही सर्व दादांच्या येणाऱ्या पुढच्या काळासाठी त्यांना शुभेच्छा देतो. त्यांचं उर्वरित आयुष्य सुखसमृद्धीचं, भरभराटीचं जावं या त्यांना शुभेच्छा देतो. आणि निश्चितपणानं अजून पुढच्या राहिलेल्या कालावधीमध्ये आपल्या हातून आपली सेवा केली चोवीस वर्ष, तर या भागाची, या तालुक्याची, या गावाची, याची घरात अशी ईश्वरचरणी प्रार्थना व्यक्त करून आपल्याला येणाऱ्या पुढील काळासाठी मनपूर्वक शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.